नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I T I wireman आणि इलेक्ट्रिशियन पास झालेल्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या चॅनलद्वारे घेऊन आलेले आहे. I T आयमध्ये वायरमन इलेक्ट्रिशियन जर पास झाला असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी जी काय महाराष्ट्र शासनाने महावितरण कंपनीमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांसाठीची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत घेऊन आलेली आहे. यामध्ये आपल्याला I T I electrician किंवा वायरमन दोन्ही पदांसाठी ही भरती जी काय आहे ती उमेदवारांसाठी पात्र आहे. यामध्ये उमेदवाराचं वय अठरा ते सत्तावीस वर्ष आणि जे काय तीन वर्षासाठी आपल्याला मानधन तत्वावर म्हणजे पहिल्या वर्षी पंधरा हजार, दुसऱ्या वर्षी सोळा हजार आणि तिसऱ्या वर्षी सतरा हजार रुपये मानधन देण्यात येईल. आणि जी काय परीक्षेची फी आहे यावर्षी I B P S T C S सारखे नऊशे हजार रुपये भरायची गरज नाही. महावितरण कंपनीने फक्त आपल्याला खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी अडीचशे प्लस जी एस टी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस प्लस जी एस टी एवढीच आपल्याला जी काय आवेदन शुल्क जे काय भरायचे आहे. आणि बाकीच्या सर्व महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉर्म कसा भरायचा आणि इतर सर्व काही प्रोसेस आहे त्या संदर्भातील सर्वात महत्त्वाची न्यूज आपण आपल्या आम्ही आपल्या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचूच. तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.